आत्महत्या केल्या आत्महत्या केल्या अध्यक्ष महोदय आपण मागच्या निवडणुकीच्या पूर्वी या शेतकऱ्यांना आश्वासित केलं होतं त्यांच्या अपेक्षा वाढवल्या होत्या त्यांच्या समोर फार मोठी स्वप्न उभी केली होती की सात बारा कोरा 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 आणि कोरा करू कोरा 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 केला त्यांच्याकडून सत्तेवर येण्याचं काम केलं आणि आता आम्ही आमच्या सोयीनं या ठिकाणी सरकार सांगतंय की आम्ही शेतीला या ठिकाणी आम्ही शेतकऱ्यांचा कर्जमाफ तर करणारच आहोत परंतु योग्य वेळेला आम्ही कर्जमाफ करू योग्य वेळ म्हणजे कधी निवडणुकीच्या पूर्वी तुम्ही आल्या लोकांना आश्वासनं दिल ती आश्वासनं दिलीत ती निवडणुकी करता दिलीत आता पुढच्या निवडणुकीपर्यंत शेतकऱ्यांनी वाट बघायची का तशाच पद्धतीनं अध्यक्ष महोदय आपण महिलांना सांगितलं महिला भगिनींना सांगितलं लाडक्या बहिणी म्हणून सांगितलं की आम्ही एकवीसशे रुपये तुम्हाला करून देणार आहोत आता आपण म्हणता आम्ही बोललो नाही असं म्हणत नाही परंतु योग्य वेळेला आम्ही देऊ म्हणजे तुमची ही निवडणूक योग्य वेळ ही लोकांच्या भावनेशी खेळून निवडणुका जिंकणं म्हणजे योग्य वेळ लोकांच्या भावनेशी खेळ करणं आणि सत्ता मिळवणं ही योग्य वेळ अशा प्रकारचा संदेश एक महाराष्ट्रामध्ये गेलाय आणि हा केवळ संदेश नाही तर ही वस्तुस्थिती अध्यक्ष महोदय आणि म्हणून आपल्याला या ठिकाणी या प्रस्तावाच्या माध्यमातून सरकारला उत्तर द्यावं लागणार आहे की आम्ही शेतकऱ्यांचं कर्ज नक्की कधी माफ करणार आहोत आपली योग्य वेळ ही योग्य वेळ म्हणजे ही वेळ कधी येणार आहे ही एकदा या महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांना आपल्याला सांगावं लागेल आणि शेतकऱ्यांना त्या ठिकाणी आश्वासित करावं लागेल जो शेतकरी आत्महत्या करतोय जो शेतकरी भयभीत झालेला आहे जो शेतकरी बैलाच्या जागी स्वतःला जोताला जोडून घेतोय त्याला आपल्याला या ठिकाणी आश्वस्त करावं लागेल त्याला तिक त्या ठिकाणी आपल्या सर्वांना एक निश्चित अशा स्वरूपाचा शब्द द्यावा लागेल आणि तो शब्द केवळ निवडणूक जिंकण्याकरता नाही जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या निवडणुका आल्या आहेत नगरपालिका महानगरपालिकाच्या निवडणुका आल्या आहेत अध्यक्ष माझ्याकडे बघतो बाजार बघितलं तर चालेल तुम्ही आता तिथे अध्यक्ष म्हणून आहात पक्षाचे आमदार म्हणून नाही आहात त्यामुळं तुम्ही माझ्याकडे बघत असताना मी सरकारच्या विरोधात बोलतोय असं ऐवजी तुम्ही अध्यक्ष आणि मी सदस्य तुम्ही अध्यक्ष आणि मी सदस्य असं आपलं नातं आहे आणि म्हणून जरा माझ्याकडे बघितलंय बरं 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 मला माहित नव्हतं आपलं बघण्याची पद्धत होय होय चालेल आणि म्हणून अध्यक्ष महोदय की आता जवळ जिल्हा परिषदेच्या पंचायत समितीच्या निवडणुका आल्या आहेत नगरपालिका महानगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुका आल्या आहेत म्हणून फक्त लोकांना गुळ लावण्याचं काम त्यांच्या कोपऱ्याला गुळ लावण्याचं काम अध्यक्ष महोदय होता कामाने या सरकारकडून आणि म्हणून या सरकारनं केवळ निवडणुका जिंकण्याकरता म्हणून आम्ही लोकांच्या कोपऱ्याला गुळ लावत नाही गुळ तर लावलाय पण कोणाच्या तोंडात काही जात नाही अशा पद्धतीची सरकारची वागण्याची पद्धत आणि वृत्ती असता कामाने अध्यक्ष महोदय आणि म्हणून ठोस अशा प्रकारचा सरकारने या ठिकाणी शब्द अध्यक्ष महोदय दिला पाहिजे अध्यक्ष महोदय पर हेक्टरी या शेतकऱ्याला नुकसान भरपाई भरपाई म्हणून शिवाय सरकारनं किमान पन्नास हजार रुपयाची तात्काळ मदत करण्याची गरज आहे तात्काळ मदत करण्याची गरज आहे अध्यक्ष महोदय शेतकऱ्यांचे पंचनामे झालेले नाहीत सकाळी जी या ठिकाणी सभागृहामध्ये इथं प्रश्न उपस्थित करत असताना कुणीतरी सांगितलं की जिओ टॅगिंगच्या माध्यमातून वगैरे अरे जर रेंजच नसेल तिथं जर नेटवर्कच नसेल तर तुम्ही अशा पद्धतीनं ऑनलाईन पद्धतीनं हे पंचनामे तुम्ही करायला सांगितलेत सरकारच्या वतीनं अध्यक्ष महोदय हे सांगितलं गेलं की आमचे तलाठी ट्रेंड आहेत आमच्या सर्कल इन्स्पेक्टर आम ट्रेंड आहेत आमच्या तहसीलदार ट्रेंड आहेत आम्ही मान्य करतो तुमचे सरकारी कर्मचारी सरकारी अधिकारी जरूर ट्रेन असतील पण सर्वसामान्य शेतकरी अजून पुरेपूर ट्रेन व्हायला आपल्याकडे अजून खूप वेळ आहे अजून त्याला ट्रेनिंग देण्याची आवश्यकता आहे अजून त्याला त्याच्या संदर्भामध्ये जाणीव आणि जाणीव जाणीव करून देणं ही सुद्धा आपल्या सर्वांची गरज आहे त्याचं प्रबोधन होणं गरजेचं आहे आणि म्हणून हे पंचनामे केवळ आपण ऑनलाईन पद्धतीनं ऐवजी ऑफलाईन देखील पद्धतीनं केले पाहिजेत अशा प्रकारची माझी तुमच्या सर्वांच्याकडे मागणी आहे सरकारच्याकडे मागणी आहे त्याचबरोबर त्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये अध्यक्ष महोदय नुकसान भरपाई देणं सरसकट नुकसान भरपाई देणं हा सुद्धा सरकारनं निर्णय घेतला पाहिजे त्यांची कर्जमाफी करणं हा सुद्धा सरकारनं निर्णय घेतला पाहिजे सरकारनं म्हटलं की आम्ही आता प्रत्येकाला सर ऊर्जा पंपाच्या माध्यमातून या ठिकाणी वीज देणार आहोत सौर ऊर्जा पंपाकरता लाखो लोकांनी त्या ठिकाणी पैसे भरलेले आहेत लाखो लोकांनी सर्वांना मिळते सौर ऊर्जा पंपाचं कनेक्शन अध्यक्ष महोदय असंच झालं एक रुपया पीक संरक्षण विमा योजना म्हणून एक रुपयात आम्ही शेतकऱ्याचा पीक विमा उतरतोय असं सांगितलं गेलं शेतकऱ्याकडून एक एक, एक रुपया गोळा केला गेला आणि ज्या विमा कंपन्या आहेत सहकार मंत्री त्या विमा कंपन्यांचं उखळ पांढरं झालं हे आता सरकारच कबूल करत आहे त्यावेळेला सरकारनं त्या एक रुपया विमा पी, पीक विमा योजनेची खूप मोठ्या प्रमाणामध्ये भलावण केली खूप मोठी स्वतःची पाठ स्वतःच्या हातानं ठोपटून घेतली आम्ही कसा एक रुपयामध्ये शेतकऱ्यांना या ठिकाणी विम्याची रक्कम देणार आहोत म्हणून सांगितलं आणि शेवटी त्याच सरकारला या सभागृहामध्ये कबूल करावं लागलं की विमा कंपन्यांनी आम्हाला फसवलं विमा कंपन्यांनी फसवलं एक रुपया आपण शेतकऱ्यांकडून घेतो पण बाकीच्या हप्त्याचे पैसे सरकार म्हणून देतो सरकार म्हणजे कोण सरकार म्हणजे तुम्ही आम्ही सरकार म्हणजे सर्वसामान्य माणूस सरकार म्हणजे सर्वसामान्य जनता दिसायला जनतेच्या किशातून एक रुपया गेला असं वाटत असेल परंतु हप्त्याची बाकीची रक्कम सुद्धा शेतकऱ्यांच्या किशातूनच गेली शेतकऱ्यांच्या किशातून गेली आज शेतकऱ्याला आपण सांगतो की सहा हजार रुपये आपण तुम्हाला त्या ठिकाणी शेतकरी सन्मान योजना म्हणून आपण तुम्हाला निधी देतो त्याच्याकडून आपण किती रुपये वसूल करतो एखादी फवारणी करायची असेल बी बियाणं घ्यायचं असेल त्याला त्या ठिकाणी कुठलीही खत घ्यायची असतील तर कमीत कमी अठरा टक्के अठरा टक्के जीएसटी घ्यावी लागते आज कुठलंही पीक घ्या कुठलंही पीक कुठलंही पीक घेतलं तर वर्षातून किमान साठ हजार रुपये हेक्टरी खर्च हा शेतकऱ्याला फवारणी करता बियाणा करता खतान करता मजुरी करता हा किमान साठ हजार रुपये खर्च येतो अठरा कष्टोदरसे मंत्री महोदय आपण त्याच्याकडून एका शेतकऱ्याकडून हेक्टरीच्या मा, एकराच्या माग आपण जवळजवळ अकरा हजार रुपये घेतो अकरा हजार रुपये आपण त्याच्याकडून घेतो आपण काही त्याला फुकट देत नाही आपण फक्त या ठिकाणी आव आणतो आपण मोठमोठी प्रसिद्धी करतो आपण मोठमोठे फलक लावतो आता आपण तिथे बाहेर बोर्ड लावलाय सगळीकडे विधान भवनात बोर्ड आहेत काय बोर्ड आहे अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी बोर्ड काय लावलेला आहे चला घडवू विकसित महाराष्ट्र विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीस महाराष्ट्र व्हिजन डॉक्युमेंट मला कळत नाही तुम्हाला की सगळ्या ठिकाणी ही जाहिरातबाजी करायची तुम्हाला काय एवढी गरज काय